कर्जत कृषी उत्पन्न बाजार समिती सध्या काट टाकत आहे. नूतन सभापती, उपसभापती आणि संचालक मंडळाने येथील गैरसोयी शोधून त्यामधून मार्ग काढत नवनवीन व्यापाऱ्यांना बाजार समितीमध्ये व्यवसाय करण्यास प्रवृत्त करण्यात येत असून यामुळे कर्जत तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळून त्याचा खर्च वाचणार आहे. कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती काकासाहेब तापकीर यांच्या नेतृत्वाखाली उपसभापती अभय पाटील व सर्व संचालक मंडळ यांच्या सहकार्याने कामकाजामध्ये आमूलाग्र बदल करत बदलाच्या दृष्टीने विशेष प्रयत्न केले असून यामध्ये कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला लाभ होणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक भुसार व्यापारी, कांदा व्यापारी यांनी आपला व्यवसाय नव्याने सुरू केला असून यासाठी बाजार समितीच्या आवारामध्ये जागा उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी बांधकामे करत शेड उभारत आपल्या व्यवसायाला सुरुवात केली असून नव्याने आलेल्या अनेक कांदा व्यापाऱ्यामुळे, भुसार व्यापाऱ्यामुळे येथील व्यवसायाला चालना मिळाली असून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जात असून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल याकडे विशेष लक्ष दिले जात आहे. यामुळे कर्जत तालुक्यातील बाजार समितीच्या बाहेर व्यवसाय करणाऱ्या अनेकांना बाजार समितीमध्ये व्यवसाय करण्याचे आकर्षण निर्माण झालं आहे. कर्जत येथील मुख्य कार्यालयातून यासाठी विशेष पाठपुरावा केला जात असून कर्जत येथे दहा ते बारा कांदा व्यापारी व दहा बारा भुसार व्यापारी यांनी नव्याने व्यवसायाला सुरुवात केली आहे. याशिवाय राशीन येथील मिरजगाव येथील उपबाजार या ठिकाणीही विशेष प्रयत्न करून बाजार समितीच्या कारभाराला चालना दिली जात आहे. यामुळे कर्जत येथे तूर, उडीद, मका यांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात झाला असून लिलावामध्ये भाग घेण्यासाठी येऊ लागले आहेत. कांदा खरेदीसाठी तर कर्नाटकमधून व्यापारी येऊ लागले आहेत. राशीन येथे बैल बाजार भरतो आहे. या बाजार समितीच्या ठिकाणी व्यापारी गाळे काढण्यात आले असून त्यांचे लिलाव पद्धतीने वाटप करण्यात आलं असून त्यास अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला असल्याची माहिती सचिव सतीश कदम यांनी दिली आहे. कर्जतमधील बाजार समितीच्या प्रगतीसाठी आमदार प्राध्यापक राम शिंदे, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे मोलाचे सहकार्य मिळत असून तालुक्यातील व आसपासच्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला माल विश्वासाने कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणावा असं आवाहन सभापती काकासाहेब तापकीर यांनी केलं आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण एक जानेवारी राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कांद्याचा मार्केट या ठिकाणी चालू केलं आणि मा- मार्केट चालू केल्यानंतर व्यापाऱ्यांनी इथं भरपूर अशा प्रतिसाद देत जवळजवळ इथं बारा ते तेरा आपल्या तालुक्यातले कांद्याचे व्यापाऱ्यांनी शेड बांधून व्यवसाय चालू केला आहे. घेण्यासाठी तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून इथं व्यापारी येऊन कांद्याची खरेदी होत आहे. आणि सोलापूरला ज्या दिवशी माल खाली व्हायला जागा नव्हती किंवा त्या ठिकाणी माल असे शेतकरी ओतून देत होते, त्यावेळेस आपल्या कर्जत या मार्केट कमिटीमध्ये दहा ते बारा रुपयांनी निलाव होऊन शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी इथल्या व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं. त्याच्यामुळं कर्जतचं एकदम मार्केट असं बदलू पाहतंय, त्याला सगळ्यांनीच सपोर्ट, शेतकऱ्यांनी या ठिकाणी माल जास्तीत जास्त आणून मार्केट कमिटीमध्ये आपल्या मालाला कसा जास्त भाव देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पण शेतकऱ्यांनी इकडं तिकडं माल नेण्यापेक्षा कर्जत मार्केट कमिटीमध्ये आणून त्याचं आम्हाला सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा आहे. सुरुवातीला या मार्केट कमिटी स्वच्छतागृहसुद्धा नव्हतं, ते आम्ही या ठिकाणी स्व महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आणि हमाल मापाडी शेतकरी वर्गाला या ठिकाणी शे सेपरेट स्वच्छतागृह बांधलं. त्याचबरोबर भुसार माल साठी बी बरेच व्यापारी नवीन आले आणि त्यांनीसुद्धा आज एक दहा बारा ठीक व्यापारी नवीन येऊन त्यांनीसुद्धा या ठिकाणी कामं शेडची कामं चालू आहेत. त्याचबरोबर आज या मार्केट कमिटीमध्ये तूर आज एक नंबर तुरीची खरेदी झाली. त्याच्या आधी उडीद बी एक नंबर इथं जिल्ह्यात खरेदी झाला. त्याचबरोबर मकाचं उत्पादन आपल्या तालुक्यात जास्त असल्यामुळे मकाही जास्त प्रमाणात येऊन मकाला सुद्धा शेतकऱ्यांना चांगला भाव या ठिकाणी मिळून मकाचीही खरेदी जोरदार झाली. त्या ठिकाणी आमच्या जो राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करीत असताना भरपूर असं काम करण्यासाठी शिंदे साहेबाची, खासदार साहेबाची ह्यांची आम्हाला वेळोवेळी मदत मिळतच आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व आमचं संचालक मंडळ आमच्या बरोबरीने आम्ही सर्वांना बरोबर घेऊन आणि सर्वच संचालक मंडळांनी बारीक सारीक लक्ष देत असल्यामुळं सर्वांनी मिळून हा कारभार व्यवस्थित असा करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सर्व संचालक मंडळांना आम्ही करणार आहोत.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.